नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. चला तर आज आपण पाहूया. पहा, तलाठी सरळ सेवा भरती जी दोन हजार तेवीसची झाली होती त्यासाठी अगोदरच गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आलेली होती, पण त्यामध्ये आता सुधारित करण्यातून नवीन मार्क्स सर्व विद्यार्थ्यांना भेटत आहे. म्हणजेच यामध्ये बरेच गुण म्हणजे बरेच क्वेश्चन हे चुकलेले होते, पण त्यासाठी आता ते सुधारित करून त्याचे मार्क्स देण्यात आलेले आहे. त्यासाठी इथं सुधारित गुणवत्ता प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर पहा, यानुसार तुमचे मार्क्स बरेच जणांचे वाढलेले आहेत. तर कुणाचे रिझल्ट आलेला आहे किंवा त्यांचेसुद्धा इथं पाठीमागे जाऊन ज्यांचा रिझल्ट नाही ते सुद्धा समोर इथं जाऊ शकतात, त्यांचेसुद्धा इथं मार्क्स वाढ वाढलेले आहेत. तर आपण यामध्ये पाहूया. पहा, हे जिल्ह्यानुसार आहे. प्रत्येक जिल्ह्याचे इथं तुम्ही इथं इथं तुम्ही पाहू शकता आपल्या आपल्या जिल्ह्यानुसार गुणवत्ता यादी तुम्ही सर्च करून त्यामध्ये तुमचं नाव टाकून सर्च करून तुम्ही इथं पाहू शकता. तर याबरोबरच इथं तुम्हाला एक प्रसिद्धी पत्रक देण्यात आलेली आहे. पहा, सुधारित गुणवत्ता यादी प्रसिद्धी पत्रक देण्यात आले. त्यामध्ये पहा काय सांगण्यात आलेलं आहे. तर त्यामध्ये तुम्हाला एक प्रसिद्धीपत्रकमध्ये कळवण्यात आलेलं आहे की तुमचे मार्क्स कशामुळे कशा पद्धतीने वाढवण्यात आलेला आहे. तर पहा, महसूल व वन विभाग पहा इथे देण्यात आलेलं आहे प्रसिद्धीपत्रक, विषय तलाठी भरती भरती तलाठी पदभरती परीक्षा दोन हजार तेवीस. तर यामध्ये पहा, तलाठी पदभरती दोन हजार तेवीससाठी पहा T C S I O N कंपनीकडून घेण्यात आलेल्या परीक्षेनंतर परीक्षेतील प्रश्नावर घेण्यात आलेल्या आक्षेपा आक्षेपाच्या बाबत T C S I O N company घेतलेल्या निर्णयाच्या कार्यवाही विरुद्ध पहा उच्च न्यायालयात खंडपीठ औरंगाबाद येथे रीट याचिका क्रमांक देण्यात आलेला आहे, यावेळेस दाखल करण्यात आलेली होती. तर यामध्ये पहा, तलाठी पदभरतीकरिता जे T C S I O N कंपनीकडून एकूण सत्तावन्न सत्रामध्ये किती सत्तावन्न सत्रामध्ये सतरा आठ दोन हजार तेवीस ते चौदा नऊ दोन हजार तेवीस तारखेपर्यंत राबविण्यात आली आहे. तर इथं तुमची एक्झाम घेण्यात आलेली होती. त्यामध्ये परीक्षा झाल्यानंतर दिनांक अठ्ठावीस नऊ दोन हजार तेवीस ते दिनांक आठ दहा दोन हजार तेवीस या कालावधीत प्रश्न उत्तराबाबत T C S I O N कंपनीकडून प्राप्त आक्षेपाचे पुन्हा पुनर्विलोकन करण्याची कार्यवाही T C S I O N कंपनीकडून आता पूर्ण करण्यात आलेली आहे. तर पहा, हे आक्षेप घेण्यात आलेले होते, काही क्वेश्चन होते. पहा समोर काय म्हटलेलं आहे, तर पहा, या पुनर्विलोकनानंतर T C S I O N कंपनीकडून एकोणऐंशी प्रश्नामध्ये उत्तरसूची प्रश्न याबाबत घेतलेले आक्षेप बरोबर असल्याचे मान्य करण्यात आले आहे. त्यानुसार आता प्रश्न उत्तर तालिकेतील एकूण दोनशे एकोणीस प्रश्नामध्ये त्यांच्या उत्तरसूचीत बदल करण्यात येत आहे. एकूण एकोणचाळीस प्रश्नाचे पर्याय नव्याने दुरुस्त करण्यात आले आहेत. तसेच एकशे ऐंशी प्रश्नाचे संपूर्ण गुण त्या सत्रातील विद्यार्थ्यांना देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तेव्हा किती मोठी इथं एक चूकच म्हणावं लागते टी सी एस पॅटर्न. पहा, दोनशे एकोणीस प्रश्नामध्ये बदल करण्यात आलेला आहे, म्हणजेच पूर्ण एक्झाममध्ये दोनशे एकोणीस प्रश्न हे चुकीचे होते आणि त्याचबरोबर इथं मार्कसुद्धा सगळ्यांना देण्यात आलेला आहे. तर पहा, किती मोठा इथं फरक पडत आहे. प्रत्येक प्रश्नाला मार्क प्रश प्रश चुकीच्या प्रश्नाला इथं मार्क देण्यात आलेला आहे. ज्यांनी ज्यांनी तलाठी झालेलं खूप सर्वांना कौतुक होतं की एवढे मार्क्स पडाल पडले आहे किंवा बोलवण्यात आलेलं आहे, त्याच्यामध्ये बरंच फरक पडत आहे. इथं ज्यांना कमी मार्क्स होते त्यांना वाढवण्यात आलेले आहे आणि ज्यांचे वाढले आहेत त्यांचं इथं तेवढेच मार्क्स असणार आहे. तर पहा, तसेच एकशे ऐंशी प्रश्नाचे संपूर्ण गुण त्या सत्रातील विद्यार्थ्यांना देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे इथे. यानुसार उमेदवारांच्या लॉग इन खात्यात योग्य ती सुधारणा करण्यात येत आहे. तसेच प्रश्ननिहाय दुरुस्ती दुरुस्त माहितीसोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे. ठीक आहे, तर हे प्रसिद्धीपत्रक होतं. तर दोनशे एकोणीस प्रश्नातील बदलानुसार गुणवत्ता यादीमध्ये बदल झाला आहे आणि त्यानुसार सोबत छत्तीस जिल्ह्याच्या जिल्हानिहाय सुधारित गुणवत्ता याद्या प्रसिद्ध करण्यात येत आहेत. पहा, इथे सांगितलेलं आहे प्रस सुधारित गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर तुम्ही तुमचे मार्क्स चेक करून घ्या, तुमचे मार्क्स किती असतील. अगोदर जे होते त्यानुसार इथे मार्क्स नाही आहे, आता तुमचे मार्क्स चेंज झालेले आहे. तुम्ही तिथे तुमचं नाव आपल्या आपल्या जिल्ह्यानुसार टाकून आपले मार्क्स पाहून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.